नमस्ते मित्रांनो, ही गोष्ट साधारण 3 वर्षापूर्वीची आहे. आमच्या जवळच्या नातेवाईकांपैकी एकाचे निधन झाले होते. माझा पती त्यांच्या ऑफिसच्या कामात व्यग्र होता, त्यामुळे मलाच तिथे जावे लागले. प्रवास रात्रीचा होता आणि मला एकट्याने जायचे होते. त्यामुळे माझ्या पतीने माझ्यासाठी डिलक्स बसचे तिकीट बुक केले होते. रात्री 9 वाजता बस सुटणार होती. माझा पती मला बसस्टँडवर सोडायला आला आणि मला माझ्या सीटवर बसवून तो कंडक्टरला भेटायला गेला. माझ्या शेजारची सीट अजून रिकामी होती. कोणीही प्रवासी आलेला नव्हता. मी माझे सामान नीट ठेवले आणि पतीची वाट पाहू लागले. काही वेळातच माझा पती परत आला. त्याच्यासोबत एक तरुण माणूस होता. तो बसचा कंडक्टर होता. त्याचे नाव राहुल होते. वय अंदाजे 25-26 वर्षांचे. तो उंच, सडपातळ आणि सौम्य चेहऱ्याचा होता. माझ्या पतीने त्याला माझी ओळख करून दिली. राहुल खूपच सभ्यपणे बोलला, काळजी करू नका मॅडम, मी आज बसमध्ये आहे. तुम्हाला काहीही अडचण आली तर मला सांगा, मी तुमच्या मदतीला हजर आहे. तुमच्या शेजारची सीट रिकामी आहे आणि जर कोणी प्रवासी आलाच तर ती महिला असेल, त्यामुळे तुम्ही निवांत झोपू शकता. त्याच्या बोलण्याने मला आणि माझ्या पतीलाही हायसे वाटले. बस निघायची वेळ झाली होती, त्यामुळे माझा पती खाली उतरला. मी खिडकीतून त्याला निरोप दिला आणि माझ्या सीटवर निवांत बसले. मित्रांनो, खरे सांगायचे तर मला त्या रात्री माझ्या पतीपासून दूर जायचे अजिबात मनात नव्हते. माझ्या लग्नाला काहीच महिने झाले होते आणि माझ्या मनात त्याच्यासोबत जवळीक साधण्याची इच्छा होती. पण अचानक या प्रवासामुळे मी थोडी नाराज होते. असा विचार करत असतानाच राहुल माझ्या सीटजवळ आला. तो म्हणाला, मॅडम, तुम्ही पडदा लावून घ्या, मी थोड्या वेळाने येऊन तुमचे तिकीट तपासतो. तो गेल्यावर मी विचार केला, रात्रीचा प्रवास आहे, चला कपडे बदलून घेऊ. साडीत झोपायला मला अजिबात सोयीचे वाटत नाही. मी माझी बॅग उघडली, पण पाहते तर काय, गडबडीत मी माझा रात्री घालायचा आरामदायी ड्रेस घरीच विसरले होते. माझ्याकडे फक्त एक हलक्या फॅब्रिकचा टॉप होता, जो थोडा पारदर्शक होता. मी थोडा विचार केला आणि ठरवलं, काही हरकत नाही, हाच घालते. सगळी तयारी करून मी माझ्या सीटवर झोपले आणि एक मासिक वाचायला घेतलं. थोड्या वेळाने मला भूक लागली, म्हणून मी घरून आणलेला डबा काढला. जेवण सुरू करण्यापूर्वी मी विचार केला, जर कंडक्टर तिकीट तपासायला आला तर मध्येच उठावे लागेल, म्हणून मी माझ्या पर्समधून तिकीट काढले आणि शेजारी ठेवले. जेवण सुरू असतानाच पडदा सरकला आणि राहुल आत आला. मला त्या हलक्या कपड्यांमध्ये पाहून तो थोडा गोंधळला. त्याने इकडे तिकडे पाहिले आणि म्हणाला, मॅडम, तुम्ही जेवण करा, मी तुमचे तिकीट तपासायला आलो होतो. हरकत नाही, मी नंतर येतो. मी हसत त्याला म्हणाले, नाही राहुल, तुम्ही बसा, मी तुम्हाला आता तिकीट दाखवते. मी जाणीवपूर्वक तिकीट शोधण्याचे नाटक केले. खाली वाकताना माझे कपडे थोडे सरकले आणि मी त्याच्याकडे पाहून हसले.
त्यानेही माझ्याकडे पाहून स्मित केले. मग त्याने हळूच माझ्या शेजारी ठेवलेले तिकीट दाखवत म्हटले, मॅडम, तुमचे तिकीट इथेच आहे. मी हसत म्हणाले, अरे खरंच, माझ्या हाताला जेवण लागले, तुम्हीच कृपया तिकीट घ्या. तो थोडा संकोचला, पण माझ्या सांगण्यावर त्याने तिकीट उचलले आणि तपासले. मग तो म्हणाला, मॅडम, तुम्ही जेवण पूर्ण करा, मी बाकीच्या प्रवाशांची तिकिटे तपासून येतो. मी त्याला हसत म्हणाले, हो, पण लवकर या. मी जेवण उरकले आणि त्याची वाट पाहू लागले. तो 10 मिनिटात परत आला. आत येताच त्याने पडदा लावला आणि माझ्याजवळ येऊन बसला. आम्ही गप्पा मारायला लागलो. तो खूपच सभ्य आणि गोड बोलत होता. त्याने मला विचारले, मॅडम, तुम्हाला काही अडचण तर नाही ना? मी म्हणाले, नाही राहुल, आणि मॅडम काय, मला स्मिता म्हण. त्यावर तो हसला आणि म्हणाला, ठीक आहे स्मिता. आम्ही बोलत असताना मला त्याच्याशी थोडी जवळीक वाटू लागली. पण तेवढ्यात बस एका स्टॉपवर थांबली आणि अचानक पडदा सरकवून एक दुसरा माणूस आत आला. तो राहुलचा मित्र होता, नाव अमित. तो साधारण 30 वर्षांचा, थोडा जाडाजोडा आणि सावळा होता. राहुलने त्याची ओळख करून दिली, स्मिता, हा माझा मित्र अमित आहे, तोही या बसमध्ये आहे. मी त्याच्याशी हस्तांदोलन केले आणि हसत म्हणाले, राहुल, तुझं नाव तर माहीत झालं, पण आता तुझ्या मित्राला सांग मला स्मिता म्हणायचे. आम्ही तिघे गप्पा मारायला लागलो, पण मला थोडा संकोच वाटत होता. मी पुढाकार घेतला आणि राहुलला जवळ घेतले, पण तेवढ्यात पडदा पुन्हा सरकला आणि आणखी एक माणूस आत आला. त्याला पाहून मी दचकले. राहुल आणि अमित हसत म्हणाले, काळजी करू नका स्मिता, हा आमचा मित्र विक्रम आहे. पण मला हे सगळं अचानक खूपच जास्त वाटलं. मी रागाने म्हणाले, हे काय आहे? तुम्हाला काय वाटलं मी कोणाशीही जवळीक करेन? लगेच बाहेर जा, नाहीतर मी ओरडेन. माझ्या रागाने ते तिघेही घाबरले. राहुल म्हणाला, स्मिता, कृपया गैरसमज करू नका, आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाही. जर तुम्हाला बरोबर वाटत नसेल तर आम्ही बाहेर जातो. विक्रमनेही माफी मागितली, मॅडम, मला राहुलने बोलावलं, पण तुम्हाला त्रास होत असेल तर मी जातो. मी थोडा विचार केला. आता या तिघांनीही मला पाहिलेच होते आणि सकाळी मी बसमधून उतरणारच होते. मग मी शांतपणे म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हाला फक्त थोडा वेळ देते. तुम्ही लवकर तुमचे काम करा आणि जा, पण यानंतर कोणीही माझ्याकडे यायचे नाही. ते तिघेही माझ्या बोलण्याने खुश झाले आणि मला समजावून लागले. त्यांनी माझ्याशी सौम्यपणे वागायला सुरुवात केली. काही वेळाने आम्ही सगळे मोकळेपणाने बोलायला लागलो. सकाळी बस उतरल्यावर मला खूप हलके आणि ताजेदवाने वाटत होते. मित्रांनो, ही होती माझी कथा. ती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.